सध्या एक मुद्दा ऐरणीवर आलाय, तो म्हणजे सुशिक्षित बेरोजगार. ना त्यांच्या हाताला काम आहे ना त्यांच्या शिक्षणाला किंमत. त्यामुळे आज नांदेडमध्ये सुशिक्षित बेरोजगार तरुणांनी त्यांनी निदान व्यवसायासाठी तरी कर्ज उपलब्ध करून दिलं पाहिजे या मागणीसाठी मोर्चा काढला. त्यामुळे पाहूयात या चर्चेतल्या विषयावर सविस्तर माहिती. नमस्कार, मी रामेश्वर जामगे आणि तुम्ही पाहत आहात Vishay charchetla. सुशिक्षित बेरोजगार युवकांचे कर्ज प्रस्ताव मंजूर करण्याच्या मागणीसाठी जिल्हा अग्रणी म्हणजेच लीड बँकेवर सुशिक्षित बेरोजगार युवकांनी मोर्चा काढला होता. नांदेड शहरातील भावसार चौक येथून हा मोर्चा काढण्यात आला असून नांदेड जिल्ह्यातील अनेक सुशिक्षित बेरोजगार युवकांचे कर्ज प्रस्ताव दाखल आहेत, परंतु बँका या युवकांना कर्ज देण्यास तयार नाहीत. परिणामी उद्योगधंदे टाकू पाहणाऱ्या सुशिक्षित बेरोजगार युवकांवर बेकाराची कुऱ्हाड कोसळत आहे. जिल्ह्यात बेरोजगारीचे प्रमाण वाढत आहे, त्यामुळे सुशिक्षित बेरोजगार युवकांचे कर्ज प्रस्ताव जिल्हा अग्रणी म्हणजेच लीड बँकेने मंजूर करावेत अशी मागणी या युवकांनी केली. आता पाहूयात या मोर्चाचा एक व्हिडिओ.
बेरोजगारांना न्याय मिळालाच पाहिजे, आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, युवकांना कर्ज मिळालंच पाहिजे, युवकांना उद्योग उभा करता मिळालाच पाहिजे, युवकांना उद्योगांना कर्ज मिळालाच पाहिजे, युवकांना रोजगार मिळालाच पाहिजे, युवकांना उद्योग उभा करताना कर्ज. या राज्य शासनाने या योजनेची अंमलबजावणी झालीच पाहिजे. रोजगार पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रमाची अंमलबजावणी बँकेला दिलेले टार्गेट मिळालंच पाहिजे. बँकेला दिलेले टार्गेट बेरोजगारी खूप वाढलेली आहे. तर माझी एक हा मोर्चा तुमचा आहे, आमचा आहे, सर्वांचा आहे. अरे बघता काय, अरे बघता काय?
खाली घ्या.
आम्हाला न्याय, आम्हाला कर्ज, आम्हाला उद्योग उभा करता, आम्हाला न्याय, युवकांना न्याय, आम्हाला कर्ज.
खरं पाहायला गेलं तर पूर्वीच्या काळी शिक्षणाचा स्तर कमी होता, लोक अशिक्षित होती, बलुत्याची शेतीची कामं करून जगायची. पण समाज बदलत गेला, शिक्षणाचा दर्जा सुधारला आणि तरुण शिक्षणाकडे आकर्षित झाली आणि पारंपरिक व्यवसाय शेती याकडचा कल कमी झाला. प्रत्येक जण उच्च शिक्षण घेतोय आणि त्यानंतर प्रत्येकाची अपेक्षा असते की निदान पोटाचा आणि कुटुंबाचा प्रश्न मिटावा एवढी तरी नोकरी मिळावी. आणि समाजात अशा पद्धतीने सुशिक्षित बेरोजगारी तयार व्हायला लागली.
आता या तरुणांना नोकरी नसेल तर स्वतःच्या पायावर उभं राहून एखादा व्यवसाय चालू करण्यासाठी निदान कर्ज तरी द्या अशी मागणी जोर धरू लागली आहे. आणि या तरुणांचा कल नोकरी सोडून आता व्यवसायाकडे आलेला आहे. त्यामुळे आम्हाला व्यवसाय करण्यासाठी निदान भांडवल स्वरूपात कर्ज तरी द्या या स्वरूपाची मागणी आता तरुणांमधून होत आहे. पाहुयात नांदेडमधील या मोर्चातील तरुण काय म्हणाले.
करू नका बघा. तर हा मोर्चा जर महाराष्ट्रातल्या सुशिक्षित बेरोजगार बांधवासाठी आहे, कारण सुशिक्षित बेरोजगार बांधवाला एकतर नोकऱ्या नाहीत आणि त्यांना कुठल्या प्रकारचा उद्योग नाही. तर या संबंधी आम्ही काय करतो की जिल्हा अग्रणी बँकेकडून, सगळ्या बँकेकडून कर्ज प्रस्ताव आम्ही सादर केलो होतो बँकेमध्ये. तर काही बँका बिलकुल त्या सुशिक्षित बेरोजगार बांधवांना कर्ज देत नाहीत. त्यामुळे हा निषेधार्थ मोर्चा आहे की बाबा एकतर कर्ज उपलब्ध करून द्या, त्यांना रोजगाराची संधी द्या, कर्ज द्या, त्यांना रोजगार उभा करू द्या, अन्यथा आम्हाला नोकऱ्या द्या. या अशा प्रकारची आपली मागणी आहे सर. तर हा मोर्चा आम्ही जिल्हा अग्रणी बँकेवर आमच्या सुशिक्षित बेरोजगार बांधवांना, तो कुठलाही असू द्या, महाराष्ट्रात असो, नांदेड जिल्ह्यात असो, कोण्या जातीचा असो, तर त्याला आम्हाला फक्त कर्ज उपलब्ध करून त्याला रोजगाराची संधी उपलब्ध करून द्यावी, ही आमची प्रमुख मागणी आहे सर.
खरं पाहायला गेलं तर भारताची सध्याची स्थिती पाहायला गेली तर शिक्षणाचा स्तर मोठ्या प्रमाणात वाढलेला असला तरी नोकरी आणि रोजगाराचा स्तर कुठेतरी कमी होताना दिसतोय. त्यामुळे यावर तुम्हाला काय वाटतं? सुशिक्षित बेरोजगारी का वाढत असेल आणि यावर शासन आणि समाजाने कसा पायबंद घातला पाहिजे हे आम्हाला कमेंट करून सांगा. आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Vishay charchetla या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.